अंबरनाथमध्ये देशी बनावटीच्या पिस्टलसह आरोपी अटक, पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसे जप्त. अंबरनाथ पश्चिम पोलिसांनी देशी बनावटीच्या पिस्टलसह एका आरोपीला अटक केली आहे. अंबरनाथ पश्चिमेला बंद पडलेल्या DMC कंपनीजवळ सापळा रचून पोलिसांनी ही कारवाई केली. प्रथमेश उर्फ लकी सुधाकर लोंढे, वय वर्ष 19, या तरुणाला देशी बनावटीची एक पिस्टल आणि तीन जिवंत काडतुसांसह अटक करण्यात आली आहे. अंबरनाथ पश्चिम पोलीस ठाण्यातील तपास पथकात कार्यरत असलेले पोलीस हवालदार संजय चव्हाण यांना गुप्त माहिती प्राप्त झाली होती. गुप्त माहितीच्या आधारे पोलीस पथकाने कारवाई करून आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत, अशी माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त शैलेश काळे यांनी दिली आहे.
हेड कॉन्स्टेबल संजय चव्हाण आणि API Kajare यांना माहिती मिळाली की DMC कंपनीच्या बंद कंपनीच्या बॅक साईडला अग्निशस्त्रे घेऊन विक्रीसाठी एक इसम येणार आहे. त्यानुसार आम्ही तात्काळ तसा सापळा कारवाई केली आणि पंचासमक्ष त्या सदर व्यक्तीला ताब्यात घेतलं असता आरोपी नामे प्रथमेश उर्फ लकी सुधाकर लोंढे व 19 वर्ष याच्या ताब्यामध्ये आम्हाला एक अवैध अग्निशस्त्र गावठी कट्टा मिळालेला आहे आणि 3 जिवंत राऊंड मिळालेले आहेत. त्याप्रमाणे आम्ही त्याच्यावर आर्म ॲक्टनुसार कारवाई केलेली आहे. त्याची आता कस्टडी घेण्यात येत आहे. पुढील तपास करण्यात येत आहे.
Bureau report, Ambernath, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.